हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर आज मी आता हरसूला पुन्हा माझ्या भाषाला आज आम्ही कारखान्यात आलो फिरायला. ते म्हणले आम्हाला घेऊन चला कारखान्यात, मग कारखान्यात घेऊन आलो. तर चला तुम्हाला मी दाखवतो मी आज कारखाना माझा. हे पहा, इथं काम करतो मी. तर पहा गाईज, हे काम करतो, लोक याच्यावर हिरे घासतात, हे मी बनवतो. जे हिरे येतात ना ते याच्यावर घासतात. हे काळा काळा दिसायला लागला ना, याला पट म्हणतात आणि याला अख्खे याला सरण म्हणतात. याच्यावर लोक हिरे घासतात या काळा पटवर. हे पहा, हे काम करतो मी. तर गाईज आता आलो आम्ही घरी. आता माझ्या भाषाला तिथं त्याच्या घरी नेऊन सोडलं माझ्या बहिणीच्या इथं, आणि आम्ही आलो आमच्या घरी. म्हणलं चला बाहेरचं लोकेशन दाखवणार होतो, पण हरसू आणि माझा भाषा म्हणे नाही बाहेरचं नका दाखवू, काय दाखवायची गरज नाही म्हणे, राहू द्या. म्हणून बाहेरचं लोकेशन काय दाखवलं नाही. आमचा हरसू नाही नाही म्हणतो लय, नाही ना बाप्पा कशाला, म्हणून त्यानं काय बाहेरचं लोकेशन दाखवू नाही दिलं. का काय करायला लागली वैसू?
संध्याकाळचे काम.
संध्याकाळचे कामं करायला लागली का? तर वैसू आता संध्याकाळचे कामं करायला लागली. पाहू आता कोणचे कामं करायला लागली. तर काय करायला लागली वैसू तू?
झाड झुड.
झाड धूड करायला लागली का?
हम्म.
मग असं म्हण ना, झाड कर, झाडूला मारायला लागले. तू मार्केटला जाणार होती ना आता?
मग आता मार्केटला जायचंय ना मला.
मग
आता जायचंय ना हेडो काढणं झाल्यावर.
हा मार्केटला जाणार आहे असं ना.
हम्म. हम्म.
मग काय काय आणणार आहे मार्केटमधून?
भाजीपाला.
भाजीपाला आणणार आहे का?
हम्म.
हम्म?
भाजीपाल्याचं किती टेन्शन, दारावर काही आहे ना.
मग दारावर ये ना, तर मग मार्केटला जायचं ना तू.
जाते ना आता, जाते मी.
हा हो ना, मग त्याच्यात काय टेन्शन आहे? मार्केट काय लय लांब थोडं आहे. काय म्हणायला लागली तू?
पलंग कसा करून तुला लेकराय ना.
मग लेकराचं काम तसेच असते वैसू, तुला दहा वेळेस सांगणं लागते का? लेकर तू लेकरू होती तर तू असंच नव्हती करत का घरात धिंगाणा?
मी इथं पाय पुसणे फेकतीन, तिथं फेकतीन.
मग लेकरात तसंच असते ना.
तुम्ही ते एवढ्यातच पाचशे तुम्ही.
हा कोण? मी एवढ्यातच पास आहे का? खरं बोललो म्हणजे पास म्हणते तू एवढ्यातच.
आणि मग
नाही मग खरी गोष्ट आहे ना. हा हा
काय खरी
लेकरं करतच असतात ना तसं. आता लेकरं आहेत ते.
कटाळा आलाय ना बापा, काम करू करू घरातला.
काय का अरे काय तुला तर लयच कटाळा यायला लागला बाबा, तू कमालची आहे, तू बसल्या बसल्या झाडू मारायला लागली यार,
मग मग पाय किती दुखायला लागलेत.
पाय दुखायला लागलेत.
मग पिठाचा डबा नेऊन ठेवी तिकडं.
पीठ भरून ठेवावं लागेल ना आता. झालंय पीठ दळून आणले तर थंड.
हा
नको नको, मी नंतर भरीन आता.
मग रे राहू दे ना, तिला जायचंय. काय
बाजारला जायचं.
बाजारात जा तिला मार्केटला. आधीच तर तिचा मूड मूड खराब दिसतोय. ते काय ते पाय काय का खरं बोललं की हसू येते तिला, हसती पुन्हा.
मूड खराब, पाय दुखायला लागले तर मूड खराबच राहील ना.
पाय दुखायला लागले तर तू म्हणे त्या गोळीन बरं लागलं होतं तुला.
जेवढं पुरतं तेवढं लागले बरं.
मग डबल गोळी नव्हती का?
डबल गोळी, गोळ्याच किती घ्यावा.
मग
शीन आलाय मग.
कशा नाही
पाय दुखायला लागले तर खरोखर दुखायला लागले.
मग दुखतेत ना पाय, दुखतच राहते, असं थोडे नाही दुखत म्हणून पाय. जिंदगीमध्ये पाय दुखतेत, अंग दुखते, मोह बी दुखते. कोणा वाजू नको ना रे.
काय होतंय?
हम्म राहू दे ना, वाजवत राहते,
नाही वाजवत राहती.
वाजवत राहतो. ते वयसुला म्हणतो ना घडी घडी म्हणून तसंच येते माझ्या तोंडात. काय नाही का?
हा
हा तसंच येते ना. झालं नाही का वयसू तुला झाडू मारणं? हा किती झाडू मारते बाबा तू? हा
लेकरं काय मी दळण गेल्यावर करणार आहे काय काम तुमच्या बरोबर करायचे?
अरे वाजवाय नाही लागले का तुम्ही? ती तुमची मम्मी म्हणलीच होती गड्या की हे दोन दिवस फक्त आणले आणले नवीन नवीन वाजवतील, मग नाहीत वाजवणार.
तुम्ही झोपता मग डबल म्हणसाल की मी झोपला असल्यावर वाजवला, मग कशाला मी वाजवतो?
पण मी गेल्यावर तुम्ही कामावर गेल्यावर वाजवता काय?
तुम्ही बोलसान तर म्हणसान काय वाजवा असेल जाऊन झोपायचं असलं तर नाही
मग कसं
तुमच्या मनात मी गेल्यावर काय लेकरं काम करतीस का बाजारला गेल्यावर?
मग
तसंच पडून राहते. कोणी आलं तर लाज वाटण असं करून पण भया करतोय.
अरे मी झाडतो मग ब्लँकेट लावतो, झाडतो मी.
हा. शकू दिदी आळस करते.
कोण
शकू दिदी
जाऊ दे ना मग, तू आहे ना काम करायला.
काम करायला आणलं काय मला?
नाही नाही जेवायला
नाही काम करायला आणलं काय?
लेकरं थोडं आता लेकराला त्याच्या आता वेकेशन पडले तर आराम जरसा लेकरायला बी.
आता हे पिठाचा डब्बा मी घासून तुला त्याला वाजवणं चाललंय.
मग बाबा म्हणत होते, मला म्हणत होते, माझ्या मायला सांगत होते की कामाला नाही लावायचं पोराला लवकर. एकदा माणसाच्या जीवनामध्ये काम आलं की मला जिंदगीभर कामच करणं लागतं. काय करणं लागते? कामच. तसं मग आता त्याचे खेळून खायचे दिवस आहे, खेळू दे.
भया मला अर्धा गिलास पाणी आण बरं.
असं काम आहे असं नाही.
देते मग मी पाणी.
तू मग ज्याला सांगलं त्यानंच आणायचं. तुला सांगलं की ते तू तिला सांगतो दिदी दे बरं पाणी, मग तिला दिदीलाच नाव सांगतायत का?
नाही म्हणलं तिथे बाजूला मग पाणी आहे.
तसं नाही म्हणला तू. हाय खोटं नाही बोलायचं म्हणतो तर तुम्ही खोटं बोलता.
माही पोतच पारडी आहे ना.
मजा करू लागली, मजा.
मजाक अशी मजाक खोटं बोलायची नसते, खरं बोलायचं असते. आहे का नाही वैसू? हा बरं झालं तू पाणी सांगलं त्याला, आधी तर तू पिया लागलाय, घे पाणी.
चिकन गुन्ह्या आलं जे आलं चिकन गुन्ह्या व्हायलेत ना पहिली त्याचे लय हात पा असे पाय खणते नका,
अर म्हणून ठणका लागली काय त्या चिकन गुन्ह्यामुळं? हा
त्याच्यामुळेच मग एवढे पाय तकलीफ देते.
तू तर मला बिमार बिमार वाटायला लागली हो. मग कसं जाती मार्केटला?
भाजीपाला आणायचा आहे ना,
दुखायला लागले पाय मग.
तरी जायचं तरी जायचं.
हा मग राहू दे,
राहू दे नाही बापा, नाही ना आज कोण्या हालतीत जायचं, भाजीपाला संपला सगळं.
उद्या जाय. नाही का? याचा आवाज लय वाढ लय मोठा नाही यार. तू खोकं फेकलं ना तर मी बदलून आणत होतो मस्त यार. आहे का नाही? का हाय लय मोठा?
मला आवडलंच नाही ते.
कस का?
छकू म्हणे बाबा तुम्हाला आणायला होती मी पप्पाला असं.
नाही नाही असं नाही आणत आता मी, दुसरं चांगलं आणतो मग. याचा आवाज वाढायचा सगळा फुल वाढवतो का तू? एवढा आवाज नाही याचा यार. काय हो ना,
नाही आवाज नाही त्याला. ते काय आपलं होम थिएटर भयान काढून ठेवलंय तिथं ठीक.
त्याला रिपेअर करावं लागते ना. आहे का नाही?
हो
मग जाऊ दे आता.
मग बाजारला जायचं, मग तुमच्यामुळे उशीर झालाय. Bye guys.
तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.